नमस्कार. प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करताना काही कोटेशन्स मी या ठिकाणी देतो आहे. ज्ञानसंपन्न, कर्तृत्वसंपन्न, अनुभवसंपन्न पाहुण्यांचा आज आपणास लाभ झालेला आहे. अतिथी देवो भव असा आपले पाहुणे सत्कार्य केल्याबद्दल पहिल्यांदा त्यांचा सत्कार होईल. सत्काराचं स्वरूप आहे. शब्दांनाही कोडं पडावं एवढी माणसं गोड असतात. केवढं आपलं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात, जेव्हा ती आपली असतात. काही माणसं स्वप्नात रमतात, काही वास्तवाशी सामना करतात, पण यशस्वी तेच ठरतात जे प्रयत्न आणि हिमतीने स्वप्नांना सत्यात उतरवतात, सत्यात उतरवतात. सत्कार म्हणजे केवळ गौरव नाही, तर कृतज्ञतेचे प्रतीक असतं. आज आपण ज्यांचा सत्कार करतो आहोत त्यांनी समाजात, कार्यात आणि संस्कारात जे योगदान दिलेलं आहे त्याला आम्ही नम्र अभिवादन करतो आहोत. फूल देऊन केलेला सत्कार क्षणिक असतो, पण मनापासून केलेला सत्कार हा स्मृतीत कोरला जातो. आज आम्ही ज्यांचा सत्कार करत आहोत त्या व्यक्तीचं योगदान आमच्या मनामध्ये घर करून राहिलेलं आहे. यश गाठणं सोपं नाही, यश गाठणं मोठं नाही, पण ते समाजहितासाठी वापरणं ही फार मोठी थोरवी असते. अशा थोर कार्यकर्त्यांचा सत्कार आम्ही करतो आहोत. ज्यांच्या पावलावरून चालताना अनेकांना मार्ग सापडतो, अशा पथदर्शक व्यक्तीचा सत्कार करणं म्हणजे प्रेरणेचं साक्षात रूप आहे. सत्कार ही भावना आहे अभिमानाची, आदराची आणि सन्मानाची. आज आपण ज्या व्यक्तीला सन्मानित करीत आहोत त्यांच्या कार्याला हा केवळ एक छोटासा प्रणाम आहे. ज्यांच्या पावलावरून चालताना अनेकांना मार्ग सापडतो, अशा पथदर्शक व्यक्तीचा सत्कार म्हणजे प्रेरणेचे साक्षात रूप आहे. अशा कार्यसमर्पित, समाजनिष्ठ आणि सेवाभावी व्यक्तिमत्वाचे आम्ही पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करतो आहोत. त्यांच्या कार्याचा आदर्श आम्हा सर्वांना सतत प्रेरणा देत राहो, सतत प्रेरणा देत राहो. माणूस मोठा पदाने नसतो, तो असतो मोठा कार्याने, विचाराने आणि आचाराने. आज आपण अशाच एका मोठ्या माणसाचा सत्कार करून स्वतःला सन्मानित करून घेतो आहोत. काही व्यक्तींचं कार्य इतकं मौल्यवान असतं की ते शब्दात मावत नाही आणि म्हणूनच त्यांचा सत्कार म्हणजे आमची कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक नम्र प्रयत्न असतो.
जगायला मिळालं हे भाग्य असेल, पण इतरांसाठी जगता आलं हे खरं सौभाग्य असतं. असा सौभाग्यशाली समाजासाठी झटणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सत्कार या ठिकाणी आम्ही करीत आहोत. सत्कार ही एक पवित्र भावना आहे, जी त्या व्यक्तीच्या योगदानास मान्यतेची मोहर देते. थोर व्यक्तींचा सन्मान म्हणजे आपल्या मूल्यांचं स्मरण असतं आणि त्यांच्या कार्याचा सत्कार म्हणजे नव्या प्रेरणेची सुरुवात असते. माणूस मोठा पदाने नसतो, तर तो मोठा असतो कार्याने, विचाराने, आचाराने. अशा कार्यसमर्पित आणि समाजनिष्ठ व्यक्तीचा आम्ही मनपूर्वक सत्कार करत आहोत. त्यांच्या कार्यातून आम्हाला प्रेरणा मिळावी हीच सदिच्छा, हीच सदिच्छा. अशा प्रकारचे कोटेशन आपण मान्यवरांचा सत्कार करताना वापरावे. Rajkumar Chougule, Chinchwad. धन्यवाद.